धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील सर्व धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मी Dornalikar Vidyasagar, आपण करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. मित्र, आज आपण पाहणार आहोत मुंबईमध्ये GIP रेल्वेच्या चाळीजवळ पटांगणामध्ये 4 मार्च 1933 या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांनी जाहीर सभेमध्ये समाजाने दिलेल्या मानपत्राला उत्तर देत असताना अतिशय महत्त्वाचा संदेश समाजाला दिलेला आहे. काय म्हणतात बाबासाहेब आंबेडकर बघा, दुसऱ्याला ईश्वर बनवायचे आणि आपल्या उद्धाराचा भार त्याच्यावर टाकावयाचा, ही भावना तुम्हास कर्तव्यपरांगमुख करणारी आहे. बघा काय म्हणतात बाबासाहेब आंबेडकर, आपल्या उद्धाराचा भार, आपल्या कल्याणाचा भार दुसऱ्याला ईश्वर बनून त्याच्यावर आपण टाकत असतो. ही भारतीय लोकांची अवस्था आहे. आणि म्हणून बाबासाहेब काय म्हणायला लागलेत, दुसऱ्याला ईश्वर बनवायचे आणि आपल्या उद्धाराचा भार त्याच्यावर टाकावायचा, ही भावना तुम्हाला तुमच्या कर्तव्यापासून परांगमुख करणारी आहे, तुमच्या कर्तव्यापासून विचलित करणारी आहे, दूर करणारी आहे. आणि पुढे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, या भावनेला जर का चिकटून बसलात तर तुम्ही प्रवाहाबरोबर वाहणारे लाकडाचे ओंडके बनून तुमच्या अंगी वास करीत असलेली शक्ती निकामी ठरेल व या नवयुगात प्राप्त झालेली राजकीय सत्ता निरर्थक ठरेल. बघा, केवळ दुसऱ्यावर अवलंबून किंवा दुसऱ्याला ईश्वर बनून जर तुमच्या उद्धाराचा भार त्यांच्यावर टाकलात आणि ही जर भावना जर तुमची तशीच कायम राहिली, त्याला जर तुम्ही चिकटून बसलात तर काय म्हणतात बाबासाहेब आंबेडकर, तुमची अवस्था कशी होईल? नदीमध्ये प्रवाहामध्ये वाहणाऱ्या लाकडाच्या ओंडक्यासारखी होईल. त्या लाकडाच्या ओंडक्याला काही दिशा नसते, ज्या पद्धतीने ते पाण्याचा प्रवाह घेऊन जाईल त्या त्या दिशेने ते लाकडाचा ओंडका जात असतो, तशी तुमची अवस्था ठरेल. आणि म्हणून दुसऱ्यावर अवलंबून राहू नका, हा बाबासाहेबांनी दिलेला संदेश आहे. आणि त्याच भाषणामध्ये शेवटी बाबासाहेब आंबेडकर सांगतात, आपल्या या भारत देशाच्या हीनत्वाला काही कारण असेल तर हे देवपण होय. बघा, याच भावनेमुळे, या देवपणामुळेच भारताला हीनत्व प्राप्त झालेलं आहे, नीच अवस्था प्राप्त झालेली आहे, भारत देशाचा विकास खुंटलेला आहे, प्रगतीपासून तो थांबलेला आहे. मागे राहण्याचं कारण जर कुठलं असेल तर हे देवपणाची भावना आहे. आणि म्हणून हा महत्त्वाचा संदेश बाबासाहेब आंबेडकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड 18 भाग 1 मधील पान नंबर 393 वरती दिलेला आहे. आपण जरूर तो वाचला पाहिजे, समजून घेतला पाहिजे. याच्या पुढील भाग आपण उद्याला पाहणार आहोत. तर नक्कीच हा जर विचार आवडला असेल तर आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा अशी आग्रहाची विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.